नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस अतिशय आनंदाचे आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे कार्यमुक्ती संदर्भात महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्हा परिषदामध्ये जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण पार झालेली आहे. बावीस ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना ज्यांच्या बदल्या झाल्या आहेत अशांचे आदेश प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, त्यांची कार्यमुक्ती काही कारणास्तव पुढे ढकलली जात होती, परंतु महाराष्ट्र राज्यातील पहिली जिल्हा परिषद ठाणे जिल्हा परिषदेने आपल्या जिल्ह्यात ज्या काय जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झाली त्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्तीचे आदेश दिलेले आहेत. उद्या चार तारखेच्या मध्यान्हानंतर त्यांना कार्यमुक्त करण्यात यावं आणि पाच तारखेला सुट्टी असल्यामुळे सहा तारखेपर्यंत त्यांना जॉईन होण्यासाठी त्यांना आदेशित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा बदलीची कार्यमुक्तीची सुरुवात ठाणे जिल्हा परिषदेनं केल्याबद्दल त्या ठाणे जिल्हा परिषदेचं सर्वात प्रथम मनापासून अभिनंदन, कारण बदले झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्तीची खूप चा आतुरतेने ते शिक्षक वाट बघत होते आणि ती कार्यमुक्ती रखडते की काय किंवा इतर कारणामुळं ती पुढं ढकलते काय अशा प्रकारची चर्चा सुरू होती. परंतु मित्रांनो, अशी प्रकारच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे. आता महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा परिषद म्हणजे ठाणे जिल्हा परिषदेनं ह्या शि ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत त्यांना कार्यमुक्त केलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा परिषदसुद्धा एक पत्र पडलेलं आहे, त्यांनीसुद्धा कार्यमुक्तीचे आदेश विन्सिस कंपनीकडून ईमेलच्या माध्यमातून मागवलेले आहेत. त्यानंतर पुणे जिल्हा परिषदसुद्धा एक पत्र आलेलं आहे, त्या पत्रामध्ये सुद्धा कार्यमुक्ती संदर्भात किंवा कार्यमुक्ती संदर्भात ज्या काय करायच्या गोष्टी आहेत, संवर्ग एक दोनचे जे बोगस प्रमाणपत्रधारी शिक्षक आहेत त्यांची तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना लगेच ताबडतोब बाकीच्यांना शिक्षकांना कार्यमुक्ती करण्यासंदर्भात हात आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो, बदली प्रक्रिया झाली, परंतु बदली प्रक्रियेनंतर सातवा टप्पा कधी राबवला जातो किंवा सात सातव्या टप्प्यामुळं ही बद आदेश कार्यमुक्तीचे आदेश देण्यास विलंब होत होता अशा प्रकारची चर्चा होती. परंतु आता सातवा टप्पा न राबताही ठाणे जिल्हा परिषदेनं कार्यमुक्ती दिलेली आहे. कारण ठाणे जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा अवघड क्षेत्र आहे आणि अवघड क्षेत्रातला तो बदली करण्याचा जो टप्पा आहे सातवा टप्पा, तो टप्पा न राबवताही या शिक्षकांना कार्यमुक्ती दिली. म्हणजे याचा अर्थ सातवा टप्पा हा कार्यमुक्तीला बा बाधक ठरत नाही हे आता म्हणजे सूर्यप्रकाश इतकं सत्य झालेलं आहे. म्हणून बाकी सर्व जिल्हा परिषदसुद्धा येत्या एक दोन दिवसामध्ये ते कार्यमुक्ती शंभर टक्के देतील, यात कोणत्याही प्रकारची आता शंका बाळगण्याचं कारण नाही. कारण ही कार्यमुक्ती संदर्भात सर्वप्रथम सुरुवात होणं गरजेचं होतं, आता ती सुरुवात ठाणे जिल्हा परिषदेने केली आहे. त्या त्यामुळं आता प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाच कार्यमुक्तीचे अधिकार आहेत आणि राज्यस्तरावरून कोणत्याही प्रकारचं पत्र येणार नाही हे नक्की झालं आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शिवनीच बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्ती करण्या करण्यासंदर्भात आदेश देतील आणि मला शंभर टक्के खात्री आहे की आता बदलीचे आदेश, कार्यमुक्तीचे आदेश सर्व जिल्हा परिषदा हळूहळू एवढ्या चार पाच दिवसामध्ये आदेश काढतील आणि ती बदली प्रक्रिया पूर्ण होईल. सातवा टप्पा त्या संदर्भात असलेले कोर्ट कचेरी, कोर्ट न्यायालयीन याचिका किंवा संच मान्यता या बाबी ह्या नंतर बघितल्या जातील आणि आता कार्यमुक्ती केली जाणार असं आता तरी तुर्तास सध्या हे दिसत आहे. ही अतिशय बदली झालेल्या शिक्षकांच्या बाबतीत आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.